सर, काय निवेदन दिलंय आपण?
आज सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जालना जिल्ह्याचे शरदचंद्र पवार पक्षाचे वतीनं आदरणीय राजेश भैया टोपेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि संपूर्ण आमचे राष्ट्रवादीचे पदाधिकारी यांनी कलेक्टर साहेबाला हा निवेदन दिलं की तात्काळ रमी खेळणारा व्यक्ती जो विधान भवनामध्ये, विधान परिषदमध्ये ज्या पद्धतीने निर्लज्जपणे ज्या पद्धतीने तिथं खेळत होते, शेतकऱ्यांची काय अवस्था आहे त्याची जाण न ठेवता, त्याची भान न ठेवता, त्याची जबाबदारी न ठेवता ज्या पद्धतीने त्यांनी तिथं ते कृत्य केलं ते अतिशय निंदनीय आहे. म्हणून आम्ही सर्व जालना जिल्ह्याच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्र पक्षाच्या वतीनं त्याचा निषेध करतो आणि त्यासाठी त्या मुख्यमंत्र्यांसाठी आम्ही निवेदन दिलं की मुख्यमंत्री साहेब, अत्यंत तातडीनं ह्या माणसाचा राजीनामा नका घेऊ, त्याला बडतर्फ करा, बडतर्फ करा, पक्षा मंत्रिमंडळातून बडतर्फ करायला पाहिजे. ज्या व्यक्ती आजपर्यंत आम्ही पाहिला त्यांचा इतिहास, जेव्हापासून ते कृषी मंत्री झाले एखादाही निर्णय शेतकऱ्यांच्या विषयी आस्था असलेला एकही निर्णय झाला नाही. परंतु निर्णय तर कधी चांगला घेतला नाही, परंतु शेतकऱ्यांची नेहमी त्यांनी खिल्ली उडवली. अनुदान काय म्हणे, शेतकऱ्याला अनुदान मिळालं तर ते लग्न करतात. काय म्हणतात शेतकरी तर म्हणे तर काय शेतकरी तर बांधावर गेलं काय ढेकळा आहे का तिथं? अरे काय त्यांचं वक्तव्य, एक मंत्री माणूस, त्या माणसाला त्या मंत्री म्हणून कसं वागायचं, कसं बोलायचं हे शिस्त जर नसेल, त्याला शेतकऱ्यांविषयी जर आस्था नसेल तर शेतकऱ्याविषयी तर कमीत कमी चांगला बोलू शकत नाही तर वाईट तरी कशाला बोलतो? आणि इतकं म्हणजे ज्या सभागृहामध्ये कायदे निर्माण होतात, महाराष्ट्राचा सर्वोच्च सभागृह, तिथं लोक आपले प्रश्न मांडून तिथं त्याला न्याय मिळण्याचं ते एक सभागृह आहे. त्या सभागृहामध्ये ज्या व्यक्तीनं ज्या पद्धतीनं तिथं रमी खेळण्याचं काम केलं त्या मोबाईलद्वारे, अतिशय निंदनीय आहे. म्हणजे त्यांचा सभागृहामध्ये जे प्रश्न उत्तराचा जे तास चालू होता त्याच्यावर त्यांचा अजिबात लक्ष नव्हता. अरे रमी खेळा ना तुम्ही, तुमच्या घरी जाऊन खेळा. अरे रमी खेळा, तुमच्या घरी जाऊन खेळा, संध्याकाळी खेळा, सकाळी खेळा, पण या सभागृहामध्ये येऊन तुम्ही रमी खेळतात मोबाईलवर, अतिशय निंदनीय बाब आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर निश्चितपणे तुम्ही करा, पण तुम्ही महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहे, एका कृषी मंत्र्याला शोभावं असं कृत्य ते करत नाही. निश्चितपणे आमच्या भावना फार तीव्र आहे, सांगायसारखं भरपूर आहे. या माणसाने जे जे कृत्य केले, आता शेतकरी आज पावसाचे दिवस आहे, अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली तर अनेक ठिकाणी जे तर पाऊस पडलेला नाही. अनेक ठिकाणी तुम्ही बघताय महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने खताचा तुटवडा निर्माण केलं, लिंकिंग शिवाय खतं देत नाही, त्याच्यावर कुठली ॲक्शन होत नाही. जे बियाणे जे देण्यात आले त्याच्यामध्ये बोगस बियाणे निघताय. कुठल्या प्रकारचा कधी कलेक्टर ऑफिसला कधी मिटिंग नाही, कधी कोणत्या जिल्ह्यामध्ये येऊन तिथला सारांश घेण्याचा, तिथली परिस्थिती जाणून घेण्याचा कधी मनामध्ये येत नाही आणि फक्त वक्तव्य करायचे. आता काल त्यांनी पुन्हा एक वक्तव्य केलं, म्हणे आमचा सरकार भिकारी आहे.
अरे काय म्हणजे बोलता काय, काय पद्धतीने बोलता तुम्ही, त्याचा काय भान ठेवला पाहिजे. जबाबदार व्यक्ती आहे तुम्ही, सरकार चालवता, सरकारमध्ये तुम्ही जबाबदार मंत्री आहात. आम्ही त्याचा निषेध करतो. या माणसाला बडतर्फ करा मंत्रिमंडळातून, हीच आमची इथं मागणी आहे. आणि तात्काळ त्याच्यावर निर्णय घ्यायला पाहिजे, नसता येणाऱ्या काळामध्ये आंदोलन अजून तीव्र करण्यात येईल. आम्ही शिस्तबद्ध पद्धतीनं आमचं निवेदन दिलेलं आहे. आम्हाला सुद्धा बाकीच्या सगळ्या गोष्टी करता येतात, पण आम्ही नाही केल्या, आम्हाला नाही करायचंय. कारण कायदा सुव्यवस्था हे आमचा कधीच आमच्या पवार साहेबांनी आम्हाला जे आदर्श शिकवलं, ज्या पद्धतीने आम्ही काम करतो.